खरवंडी कासार येथे एक आगळ्या वेगळ्या रूपात स्त्री शक्तीने एकत्रित येत हा धार्मिक कार्यक्रम व त्याची आज सांगता. अहिल्यानगर जिल्ह्यातील एकमेव गाव असे आहे जेव्हा स्त्रिया काय करू शकतात हे आज दाखवून दिले. संपूर्ण गावाला हे धार्मिक वेड लावले गेले. खरेश्वर महिला मंडळाच्या महिलांनी एकत्र येत सौ चंदाताई महादेव खेडकर यांनी गावातील महिलांचा एक आगळा वेगळा असा महादेव मंदिर येथे ज्ञानेश्वरी पारायण सोहळा हे श्री विवेक महाराज महाजन यांच्या सुश्राव्य वाणीतून ज्ञानेश्वरीवर चिंतन केले. तर संध्याकाळी 8 ते 11 रोज शिवमहापुराण हे वर्षाताई काळे यांच्या वाणीतून सुश्राव्य असा कथेचा लाभ ग्रामस्थांनी घेतला व या महिला मंडळाने हा जिल्ह्यातील एकमेव असा धार्मिक कार्यक्रम घडवून आणला आणि यामधून भविष्यात मुलामुलींना या धार्मिक प्रवाहात आणण्याचे मोठे कार्य या महिलांनी केले असल्याचे प्रत्येकजण आदराने यावेळी बोलताना दिसत होते. आज चिमुकल्या चिमुकले मुलं मुलीसुद्धा या ज्ञानेश्वरी पारायणात सामील झाले होते आणि अनेक लहान मुले देखील टाळ हातात घेऊन हरिपाठ कीर्तनात दिसत होते. गेल्या अनेक दिवसांपासून विविध धार्मिक कार्यक्रम महिला घेतात, मात्र यावर्षी उत्कृष्ट असे कार्यक्रमाचे नियोजन करून स्त्री काय करू शकते हे समाजाला दाखवून दिले आहे. INDIAN NEWS 24 साठी कॅमेरामॅनसह मी महाराष्ट्र विशेष प्रतिनिधी विजय शिवगजे.
नारायणं नमस्कृत्य नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जय स्तुत्याय भूरिभासाय त्रिनेत्राय नमो नमः. देवदेव महादेव श्री शिव महापुराण की. बोलो रे भाई सब.
हा कार्य इकडं केलेला जो उपक्रम आहे.